त्याचं उत्तर आहे, स्वाभाविक आहे. ज्यावेळी पहिल्या जे उमेदवार जाहीर झाले ते आज 19ला तर पहिला टप्पा संपतोय आणि स्वाभाविकपणे पहिल्या टप्प्यातले दुसऱ्या टप्प्यातले उमेदवार जे होते ते जाहीर लवकर झाले. लोक कार्यकर्ते नेते बसले, एकत्रित बैठका झाल्या, केंद्रीय नेतृत्व चर्चा झाली आणि त्यातून जागा वाटप झालं. त्याच्यानंतर स्वाभाविकपणे त्यांचे फॉर्म भरणं, त्यांचे उमेदवार, त्यांचे प्रचार हे सगळे सुरू आहेत. आता जे जसे जसे अजून मुंबईतल्या काही जागांचा निकाल बाकी, याच्यामध्ये बाकी मुंबई सुद्धा शिल्लक आहे त्यामध्ये. त्यामुळे जसं जसं निवडणूक पुढे सरकतीये मला असं वाटतं की फेज वाईज यावेळी महाराष्ट्रात यापूर्वीचा इतिहास आहे, तुम्ही सगळे ज्येष्ठ पत्रकार, अनुभवी पत्रकार आहात. महाराष्ट्रात यापूर्वी 2 फेजमध्ये फक्त निवडणुका व्हायच्या, आतापर्यंतचा इतिहास आहे. यावेळी 5 फेजमध्ये निवडणूक आहे. त्यामुळे फेज वाईज पहिल्या टप्प्यातले उमेदवार, दुसऱ्या टप्प्यातले उमेदवार हे जाहीर केले गेले. जसे जसे निवडणुका पुढे सरकतील तसे तसे उमेदवार पण बाकीचे पण उमेदवार येतील, काय अडचण नाही त्यामध्ये.
म्हणजे आता जर राष्ट्रवादीच्या शिवसेनेचा उमेदवार घोषित झाला, भाजपमध्ये कुठलीही नाराजी कुठलीही प्रचार.
भारतीय जनता पार्टीचा ठाम निर्धार आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आमचे उमेदवार आहेत, त्यांचा पंतप्रधान तेच आमचे उमेदवार आहेत. त्यामुळे आणि महायुतीचं हे वैशिष्ट्य आहे की उमेदवार कोणी येऊ आमच्यासाठी आणि हे सगळे बसलेत अगदी काही म्हणजे माझ्या काही यांची वेगळी मतं नाही. हा,
सर्वसामान्य नागरिकांसाठी आरोग्याच्या योजना केल्या जात आहेत. 5 लाख रुपयांचा जो विमा आहे तो नागरिकांना मिळत नाही किंवा हॉस्पिटलवर काय कारवाई?
मला असं वाटतं की ऑलरेडी काही हॉस्पिटलवरती कारवाई झाली अशा ज्या घटना समोर आल्या आहेत.
नागरिक आहे.
नाही नाही, मला मान्य आहे, मला माहिती आहे तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे.
तुम्ही निदर्शनात आणून दिलं
तुमचा तुम्ही आज त्यातून एखादं उदाहरण असेल तर मला वाटतं निदर्शन आणून द्या. त्याच्यात ज्या ज्या गोष्टी अशा झाल्या आहेत त्यावर ऑलरेडी कारवाई झाली आहे, पण तरी असं जर काही असेल तर नक्की निदर्शन आणून द्या, आपण करू.
मध्ये आजही बरेचसे हॉस्पिटल आहे. काल परवाचा प्रश्न आमचा प्रतिनिधी गेला असता आयुष्यमान भारतचं कार्ड फेकलं गेलं.
असं असेल तर मला असं वाटतं इथले इथले नाही नाही, इथल्या इथले त्याच्या लक्षात आणून द्या, त्यावर आपण योग्य ती कारवाई करू. पुढे
नाशिकच्याच भाजपचे
इकडे जरा इकडच्या नाही घेऊन मग परत तुमच्याकडे येतो. जरा हे नाही म्हणजे बिचाऱ्यांना असं नको वाटायला आम्हाला. हा, तुम्ही मग तुमच्याकडे येतो.
भाजपचेच पदाधिकारी म्हणतायत का आम्हाला गोडसे सुद्धा चालणार नाही, आम्हाला भुजबळ सुद्धा चालणार नाही.
मी तुम्हाला काय सांगितलं, एक एक मिनिट, एक मिनिट, मी तुम्हाला अतिशय स्पष्ट सांगितलं, जोपर्यंत उमेदवार किंवा जागा कुणाला जाते हे ठरेस तोपर्यंत प्रत्येक पक्ष, आणि यात काही चूक नाहीये ती की आम्हाला ही जागा मिळाली पाहिजे, आमचा उमेदवार असला पाहिजे, या भावनेतनं आग्रह धरणं यामध्ये काही नाही.
कसे?
पण ज्या दिवशी जे काही निर्णय नेतृत्व करेल त्या निर्णयाला तितक्याच तीव्रतेने सर्व ताकदीने निवडून आणायचं उमेदवारी जबाबदारी हीच मंडळी सगळी घेतील, याच्यावर निश्चिंत राहा.
आज रामनवमी आहे, रामनवमीच्या निमित्तानं राऊतांनी सत्ताधाऱ्यांवर तुमच्यावर आरोप केले की रामाचं राजकारण केलं जात आहे, राम पळपुट्यांच्या मागे नसतो असं ते म्हणतात.
मला वाटतं ते स्वतःबद्दल बोलत असावेत, कारण हिंदुत्वापासून पळपुटेपणा संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी केला, हा इतिहास आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे त्यांना स्वतःबद्दल ते हल्ली बडबडत असावे, कारण शेवटी जी त्यांची बडबड आहे, त्यांची भाषा आहे, ती बघता खरोखर शंका यावी त्यांच्या शहाणपणाबद्दल, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे खरं आहे, राम पळपुट्याच्या मागे उभा नसतो आणि म्हणूनच तो उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या पाठीशी उभा राहणार नाही, तर 500 वर्षाच्या संघर्षानंतर एक भव्य राम मंदिर उभा करण्यामध्ये खारीचा वाटा असं म्हणू आम्ही काय असं म्हणणार नाही की सगळ्यामध्ये, कारण पुन्हा प्रश्न तुमचा येईलच, तुम्ही काय याच्यामध्ये, म्हणून मी सांगतोय की एक रामभक्त म्हणून खारीचा वाटा आम्ही सगळ्यांनी घेतलाय, त्यांच्या पाठीशी राम नक्की उभा राहील. मला असं वाटतं त्याच्यावरती कारवाई होऊन अटक पण झाली तातडीने, त्यामुळे पोलीस यंत्रणा अत्यंत हो, म्हणून शेवटी असं आहे की ज्या गोष्टी
त्यांना धमक्या दिल्या जातात.
तुमच्या गृहमंत्र्यांच्या काळामध्ये आपण सुरक्षित आहोत का?
एखादी घटना पूर्ण सुरक्षित आहे, चिंता करायचं कारण नाही. एखादी घटना अहो त्या पूर्ण सुरक्षित आहेत म्हणून त्या माझ्या शेजारी बसल्या आहेत, त्या फिरतायत मोकळेपणाने, कुठलीही चिंता नाही आहे.
म्हणून ते शेजारी बसलेत म्हणून.
एखादी घटना घडल्यानंतर त्याचं किती लवकर तुम्ही ऍक्टिव्ह होता, त्याच्यावरती पोलीस खातं कशी कारवाई करतं. जिथे 100 कोटी खंडणीचे इतिहास आपल्या गेल्या 2 वर्षापूर्वीचे, ज्या पद्धतीनं तो मनसुख हिरेन गायब झाला, हे सगळे इतिहास आपण विसरलो नाही आता. त्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी देवयानीताई म्हणजे जी घटना धमक्या आल्या त्याच्यावरती कारवाई झाली, अटक झाली आणि देवयानीताई अत्यंत मोकळेपणाने नाशिकमध्ये सगळी फिरतायत. आता त्या पूर्ण गर्दीमध्ये, राम मंदिरामध्ये पूर्ण गर्दीमध्ये सगळीकडे होत्या. हेच त्यांचं, हे सरकारचं वैशिष्ट्य आहे, सरकारची ताकद आहे.
सुरक्षा तर सलमान खानच्या घराला पण आहे, पण फायरिंग तिथे पण झाली ना.
मी म्हणलं की एखादी घटना घडल्यानंतर ताबडतोब त्याला किती वेळात पकडला गेला ते महत्वाचं.
पकडला मनसून.
पुढे रस्सीखेच कुठं सुरू आहे, अशा दोन गोष्टी आहेत. 3 पक्ष एकत्र आलेत आणि 3 पक्ष एकत्र आल्यानंतर निर्णय होईस तोपर्यंत देशातला किंवा महाराष्ट्रात कुठलाही लोकसभा मतदारसंघ असो, निर्णय होईस तोपर्यंत प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला तो मतदारसंघ आपला असला पाहिजे हे मांडण्याचा, हे आग्रह धरण्याचा 100% योग्य, त्यात चूक असण्याचं कारण नाही. त्यामुळे nashik सारख्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की हा मतदारसंघ आपला हक्क आहे, तर त्यामध्ये गैर काही नाही. पण महायुतीचं वैशिष्ट्य आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये फरक काय? महाविकास आघाडीमध्ये आजही जागा वाटप झालं त्यांचं, सांगलीत त्यांच्याकडे बंडखोर उभा राहिलाय, तो उभा मागे यायला तयार नाही. अशा अनेक ठिकाणी सांगलीमध्ये, सांगलीच काय महाविकास आघाडीतले अनेक उदाहरण मी सांगू शकतो. महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये मात्र असं होणार नाही. ज्या क्षणी निर्णय होईल, नेतृत्व ज्या क्षणी निर्णय करेल त्या क्षणी महायुतीचे तिन्ही पक्षाचे उमेदवार, तिन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते एक दिलाने कामाला लागतील, कारण आमच्या समोर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आहेत. आमच्या समोर म्हणजे तुमच्या मनात हा प्रश्न आहे की अजून nashikचा उमेदवार का जाहीर झाला नाही, असा प्रश्न तुम्ही मला विचारा, मीच त्याचा आधी उत्तर देतो. मुळात तुमच्या मनात हा प्रश्न आहे, जनतेच्या मनात प्रश्न नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या इथे बसलेल्या लोकांच्या मनातही प्रश्न नाही आहे. आमचा उमेदवार ठरलाय, आमचा उमेदवार पंतप्रधान नरेंद्र modi आणि जनतेच्या मनात तो हेच आहे. त्यामुळे उमेदवार कुणी असो, देशातली जनता मोदीजीच या ठिकाणी लढतायत, निवडणूक या भावनेतनं लढतायत. त्यामुळे आमचे कार्यकर्त्यांची मनं जुळली आहेत, जनतेची मतं जुळली आहेत, त्यामुळे त्याचा विजयामध्ये रूपांतर व्हायला अडचण येणार नाही. आमच्याकडे महाविकास आघाडीसारखी तोंड एकमेकाकडे नाही.
हे का?
असं आहे, समाजातले सर्व घटक आम्ही सोबत घेतो आहोत. मोदीजींच्या विकासाच्या निर्णयावरती जे सोबत येत आहेत, मोदीजींच्या विकासाच्या स्वप्नावर जे सोबत येत आहेत, त्या सगळ्यांना सोबत घ्यायचं हे आमचं धोरण आहे, तर गैर काहीच नाही.
पण त्यांच्यावरच आपण भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्यांचीच आपण एकत्रित करतोय.
असं जर नाही, नाही, असं आहे की कुणावरती भ्रष्टाचाराचा आरोप केले त्याचा तपास होईल, त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही.
हे जर का म्हणतो
त्यामुळे त्यांचा काय एखाद्याचा XYZ व्यक्तीचा प्रवेश आणि त्याच्यावर असलेल्या गोष्टी या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. न्याय यंत्रणा आहे, बाकीच्या यंत्रणा आहेत, तपास यंत्रणा, ते त्यांचं काम करत राहतील.
अशोक चव्हाणांवर आरोप होते, त्यांची चौकशी.
मी तुम्हाला सांगितलं ना की ज्या पद्धतीने प्रकार या यंत्रणा ज्या आहेत त्या यंत्रणा काम करत राहतील आणि या सगळ्या विषयामध्ये पुढे जे यंत्रणा करतील ते पुढे सुरू होईल. जसं 30 लाख लोकांनी या जाहीरनाम्यासाठी सूचना दिल्या होत्या आणि त्यानुसार पुढचे 5 वर्ष मोफत धान्य देण्याची योजना सुरू ठेवणार आहे. आयुष्यमान भारत योजनेतून 5 लाखापर्यंत आरोग्य, 70 वर्षावरील नागरिकांना मोफत उपचार, PM आवास योजनेतून 3 कोटी घरं, मोफत घरगुती गॅस जोडणी, प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून सौर ऊर्जेचं वितरण, अशा अनेक योजना आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्राचे 6,000 रुपये सन्मान निधी मिळतोच, त्याला आता राज्याचं सरकार पण 6,000 देत आहे, असे 12,000चा सन्मान निधी मिळतो. तर पीक विमामध्ये अजून सुटसुटीतपणा यावा यासाठी प्रयत्न केले जाते. महाराष्ट्रात तर खूपच अनेक गोष्टी सोप्या केल्या आहेत. 1 रुपयाचा पीक विमा केलाय. दुसरं असं हवा बदलासाठी, हवा बदलामुळे अनेक वेळा शेतकरी त्यात सगळ्यात जास्त अचानक पाऊस आला, निसर्ग बदलतोय, निसर्गाच्या कधी काही गोष्टी घडतायत, त्यावेळी
मागचा लेट.
शेतकऱ्यांना त्या सगळ्याचा फटका पडतोय. पीक काढलेलं असतं, ते पीक अचानक आलेल्या पावसाने सगळं हे होतं.
मागच्या.
पण हवामानाचा अभ्यास करून फक्त शेतकऱ्यांच्या सोयीसाठी जर एखादा उपग्रह असेल ज्यातनं शेतकऱ्यांपर्यंत पटापट सूचना पोहोचवता येतील तर त्याचा शेतकऱ्यांना उपयोग होईल, अशा दृष्टिकोनातनं एक प्रयोग करण्याचा एक उपग्रह सोडण्याचा प्रयत्न आहे, ज्यातनं पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा उपयोग होईल.
गॅरंटी कार्ड वाटायला सुरुवात केली आहे.
मला असं वाटतं की पहिल्यांदा काँग्रेसने गॅरंटी कार्ड वाटण्यापूर्वी गेल्या 60 वर्षामध्ये का गरिबी हटली नाही याचं उत्तर पहिल्यांदा दिलं पाहिजे. काँग्रेसने गेल्या 60 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी का काही करता आलं नाही याचं उत्तर दिलं पाहिजे. काँग्रेसने त्यांच्या कार्यकाळामध्ये युपीए सरकारच्या कार्यकाळामध्ये या देशामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या याची ह्याचं याबद्दल काय त्यांना म्हणायचंय त्याची उत्तर पहिल्यांदा द्यायला पाहिजे. काँग्रेसने गेल्या 60 वर्षामध्ये किंवा महाविकास त्यांचं सरकार होतं त्या सरकारमध्ये 2004 ते 14 त्या सरकारच्या काळामध्ये भ्रष्टाचाराने प्रचंड बरबटलेली व्यवस्था होती, ती का होती याची उत्तरं दिली पाहिजे. मग या आणि आम्ही तर तयार आहोत, आम्ही तर संकल्प पत्रावरती मोदीजींची गॅरंटी बोलायला तयार आहोत, बिलकुल आम्ही मागे हटायला तयार नाही, पण याची उत्तरं घेऊन या, मग आम्ही सगळी उत्तर देतो.